नमस्कार मित्रांनो, the royal brothers twenty four या माझ्या चॅनलवरती तुमचा मनापासून स्वागत. आम्ही चाललोय आमच्या पाठच्या शेतामध्ये. आम्ही बिया रुजवल्या होत्या, भेंडीच्या, दोडक्याच्या, चवलीच्या, वालीच्या शेंगा, असं भरपूर साऱ्या गवार वगैरे अशा रुजवल्या होत्या आम्ही. मग गणपती बाप्पा येण्याच्या अगोदर आम्ही थोडी त्या शेतामध्ये जाऊन जरा गवताची बेंगणी वगैरे केली होती आणि किव्याच्या शिऱ्या पण लावून आलो होतो. म्हटलं जर वेली वगैरे जरा मोठ्या झाल्या तर म्हटलं त्यावर चढतील. तेव्हा छोट्या छोट्याच वेली होत्या, भेंडीची, गवारीची रोपं पण छोटी होती. तुम्हाला मी व्हिडिओ शेअर केला होता आणि नंतरला मग आम्हाला जायलाच मिळालं नाही. पण आता आमच्या घराच्या परसावामध्ये पण मी बिया रुजवल्या होत्या सर्व भाजीच्या वगैरे. मग आता अवतीभोवती ना, घराच्या अवतीभोवती दोडकं, कारलं, थोडी छोटी छोटी काकडी असे लागलेत. तर मी यांना म्हटलं आपण पाठच्या शेतात पण जाऊन बघूया तिथे काय झालंय ते, कारण का तिथे खूप दिवस आम्हाला जायलाच मिळालं नाही. एवढा पाऊस आहे की खूप चिखल आहे. आमच्या इथे काय डांबरी रस्ता नाही आहे, माझ्या घराच्या अवतीभोवती मातीचा रस्ता आहे, चिखल होतो. आणि मेन म्हणजे काय, गुरं वगैरे जातात त्यामुळे जास्त चिखल होतो. यांना म्हटलं आता ऊन पण आहे बघा, तुम्हाला दिसत असेल ऊन किती आहे बघा. म्हटलं ऊन पण आहे, आपलं काम पण सर्व झालेलं आहे, साफसफाई वगैरे, बाप्पा पण विसर्जन झालेले आहेत. म्हटलं चला एक चक्कर मारून येऊया. आणि तुम्हाला मग मी आल्याच्या नंतर शेतातून माझ्या परसवात पण कुठल्या कुठल्या भाज्या लागल्या आहेत त्या पण तुम्हाला दाखवते. चला तोपर्यंत शेतात जाऊन बघूया. चला चला. हे बघा, हे माझ्या अंगणामध्ये फणसाचं झाड आहे, याच्यावरती पण भरपूर वेली गेल्या, त्या पण तुम्हाला मी आल्यावर दाखवते. खूप रान वाढलंय बघा. हे बघा काय तर, हा हे आमचा वाडा गुरांचा. आणि हे बघा इकडनं गुरं वगैरे येतात ना, किती चिखल आहे तो बघा, है ना. हे चाललेत आपले काठी घेऊन पुढे. यांना म्हटलं काठी ठोकत ठोकत चला, गवत जरा बाजूला करत करत चला हो, पायाखाली बघून चला. काय सुंदर निसर्ग आहे बघा, है ना. हे बघा आम्ही इथे आलोय जिथे आमचं शेत आहे घराच्या पाठच्या बाजूला. आणि त्या जिथे आम्ही हे साडीची बाउंड्री घातली होती, म्हणजे गुरं बकऱ्या आत जाऊ नये म्हणून, त्याच्या बाहेर या वेली आल्यात. हे बघा, हे आता सोडवतात आहेत. हे बघा फुलं पण आलेत. हे बघा, थांबा हो, बघू दे.
ही फुलं पण आलेत. आता हे कसली आहेत काय माहिती नाही. चिबूडचा आहे की काकडीचा आहे देव जाणे. चिबूड आहे हे म्हणतात, चिबूड आहे. असू दे कसली पण, पण ते सर्व आता आतमध्ये घ्या. साडीचं ते कपडा काढा बाजूला आणि आत घ्या. बघा काय वाढलंय ते आहे ना, आमचं लक्ष नाही हो इथे. सगळ्या वेली बाहेर आल्यात. हे बघा, हे बघा इथे वर टाकल्यावरती पण गेले, ही पण काढा. जसं जसं वेलीला जागा मिळाली तसं तसं वेली वाढत गेल्या. आता जरी उन्हाळ्यामध्ये जरी आम्हाला भाजी रुजवायची असेल ना तर तुम्हाला दाखवते. बघा, हा बघा शेजारीच पर्याय. मोटरनी आम्ही पाणी घेणार इकडे शेतात आणि भाजी वगैरे काय आम्हाला पाहिजे ना ते लावणार. पण त्या अगोदर आहे ना आम्ही माझ्या घराच्या इथून समोर दिसत असेल तुम्हाला नारळीचं झाड, माझं घर, तिथूनच ना पायटाण्या करणार चिऱ्याच्या उतरण्यासाठी. कारण का मला गेटच्या बाहेरून वाड्याच्या बाजूनी फिरून मला यावं लागतं इकडे. हे बघा, हे आमचा वाडा आहे गुरांचा, आमच्या दादांचा. असं इथून मला यावं लागतं खूप लांब. हे काय आपलं तिथच्या तिथे उतरलं की झालं, हे की नाही. बापरे, हे बघा काय हो, आतमध्ये जायला जागाच नाही.
हा, खूप वाढलंय ना, वेली पण वाढल्या, गवत पण वाढलं.
हा हे बघा काय ते सर्व भरपूर भरपूर वेली वाढल्यात. आता बघूया याच्यामध्ये काय कुठलं भाजी किंवा कुठली काय फल लागलंय का, काकडी वगैरे चिबूड. आता हे जायला रस्ता करतात आहेत, वेली सरे आत फिरवतात आहेत. हे बघा बघा, असं लक्ष नाही दिलं ना की असं होतं हो सर्व. हे बघा किती टाकला बघा. आता हा जुनावला टाकला, आता काय याची भाजी चांगली नाही होणार होय ना हो.
हा.
आता याची भाजी नाही होणार चांगली. आता नेला असता वरचा कवला कवला पाला, जाऊ दे. ही बघा आहे ना वेल, ती बघा केवढी मोठी वेल त्याच्यावर आली होती. ही बघा, ते सर्व आत टाकतात आहेत. बाहेर असेल तर काय ना हो, हे आमचंच आहे सर्व, पण गुरं बकऱ्या ठेवणार नाहीत ना वेली, म्हणून साठी बाहेर आलेल्या वेली आतमध्ये फिरवावे लागतात आहेत. हे बघा याच्यामध्ये हळद आहे, बावच्यांची झाडं आहेत, गवारची, भेंड्यांची पण झाडं आहेत, पण ती काही सुद्धा दिसत नाही. हे सगळी वेल आहे ना, दोडका, काकडी, चिबूड याच्या वेली आहेत, त्याच्या बिया रुजवल्या होत्या आम्ही. ह्या सगळ्या बघा भर गच्च झालेलं आहे, काय सुद्धा दिसत नाही आहे. हेच बघा तिकडे बघतात आहेत कुठे काय लागलंय काय फल वगैरे. मला तर वाटते नशेल लागलं, कारण का जसं आता पाऊस थांबलाय ना तशी या झाडांना वेलींना फुलं यायला लागलीत. पावसामध्ये ना काय सुद्धा येत नव्हतं, सगळं खराब होऊन जात होतं, कुसून जात होतं. हे बघा, आणि ही शिरी लावली होती आम्ही, बघा ते पूर्ण गच्च झाली. बरं झालं ना शिरी लावून गेलो होतो आम्ही. हे बघा आता हे साफ करतात आहेत.
काय लागलं चिराटे बघू काय मिळाले बघा यांना. जे आपण दिवाळीला पायाखाली फोडतो ना नरक चतुर्थीच्या दिवशी, कारेटी, ती मिळाली. टाका बाहेर, आता आणखीन ते आतमध्ये फुटून परत होतील वेली. हे बघा कारेटी, हे बघा, नको ते रुजून येतात आहेत है ना. हे पण आता लागतील दिवाळीला, पण हे तर काय आपण लावलेले नाही, आम्ही लावलेलेच नाही. हे जंगलामध्ये आमच्या इथे भरपूर येतात. तुम्हाला सांगू का, मी जेव्हा मुंबईला होती ना तर मी फुलांचा वगैरे असं म्हणजे धंदा लावायची चार पाच दिवसासाठी. तर हे दादरवरनं मी विकत घेऊन यायची. तिकडे आम्हाला मिळायचे एक रुपयाचे पाच दादरला. सपालीवलनी बायका असतात ना त्या घेऊन यायच्या. आणि मग आम्ही इकडे मुंबईला म्हणजे जिथे मी धंदा लावायची फुलांचा तिथे आणून मी विकायची. म्हणजे काय लागलेलं नाही अजून. आता फुलं आलेत म्हटल्याच्या नंतर लागतील, होय ना हो.
हा.
आता ही बघा, हे माझी घराची बाउंड्री आहे आणि मी आतल्या बाजूला लावले होते. हे काकडीचं आहे. मग ते आतल्या बाजून वेल मोठी होऊन ह्या साईडला आली, शेतामध्ये आली. ही बघा, म्हणजे याच्यावरती छोटी काकडी लागलेली आहे परसवामध्ये, तुम्हाला दाखवते मी. पण इथे आम्ही आलोय बघण्यासाठी तर इथे काय आलेलं नाही. परसवातून जी आमची वेल इकडे या साईडला फिरली आहे ना, इथे एक छोटीशी काकडी दिसते. तुम्हाला दिसत असेल की नाही माहिती नाही. हे बघा छोटंसं आलेली आहे, ही बघा दिसते, छोटीशी आहे. याच्यात पण असतील हो कुठेतरी, पण उगाच कशाला वेली हलवायच्या ना. आम्ही काठीने बघतोय तर कुठे काय दिसत नाही. आता ते लागतील. ही बघा केवढी छोटीशी लागली. चालेल, मला आनंद आहे की फल लागतंय, बरोबर. आता एवढी फुलं आलेत आणि एवढ्या वेली आल्यात म्हणजे आपल्याला मिळणारच. आता नाही तर थोड्या दिवसांनी मिळतील, पण मिळतील एवढं नक्की. नाराज व्हायचं नाही. आपण कष्ट केलेले आहे आणि त्याचे फल आपल्याला आता दिसतोय समोर का बाबा वेली वगैरे आपल्या झाल्यात व्यवस्थित, म्हणजे त्याच्यावर फल येणार. हळद एकदम छान झाली आहे बघा, मस्त झालेली आहे बघा. किती मोठी मोठी पानं झालीत बघा, रोप पण मोठे मोठे झालेत बघा, भरपूर झाले हळद. हे भेंड्याचं झाड आहे, याला पण छोटी छोटी हे आलेत बघा, फुलं आलेत, म्हणजे कळ्या आल्या ते बघा, फुलणार ते आता.
चल आता.
हा
आता काही लागले काय दिसत नाही आहे, परंतु थोड्या वेळ दिवसांनी आता धरतील ते.
हा
फुलं आलीच ना एवढी तर मस्त धरणार ती.
हा हे म्हणतात चल आता फुलं आलेत म्हटल्याच्या नंतर थोड्या दिवसांनी धरतील. आता फक्त आम्ही बघायला आलो काय धरले का, तरी बरं झालं आलो ते. आम्ही वेल तरी सगळ्या बाहेर गेलेल्या होत्या, या आम्ही त्या वेली सगळ्या आत फिरवल्या. आता तुम्हाला मी परसवातली भाजी माझी आलेली आहे रुजून. रुजून म्हणजे वेलीवरती कुठली कुठली लागली आहे फलभाजी ते दाखवते तुम्हाला. जास्त नाही आले, थोडीफार आले, पण ती येणार आता, सुरुवात झाली आता.
ही चवलीची वाळीची शेंग आहे बघा, ज्या मोठ्या शेंगा असतात ना चवलीच्या, त्या त्याच्यावरती पण फुलं आलेत हे बघा, म्हणजे ते येणार. कोकणातली लोक बांधायसाठी दोर कशाचा काढतात ते बघा, रशी म्हणून. कसला आहे वय?
धामण धामण.
धामण. ही धामणीची काठी आहे, तिला दोन तुकडे करतात आहे. आता त्याचा दोर काढणार बघा, कसं दाखवते तुम्हाला. हे बघा कसं काढतात, बघितलं? हे बघा, हे बघा, काढला नाही रशी आहे ना. आता ते बांधणार, जे साडी सोडली होती आतमध्ये जाण्यासाठी ती आता बांधणार. ही साडी बांधली होती आम्ही इथे, आणि इथे तर मोठा कपडा लावला होता आम्ही, पडदा. छोटासा तुकडा बांधला ना, म्हणजे आपलं तेवढा पुरता जरासं सोडलं, एका बाजूला ठेवलं की आतमध्ये जायला बरं आहे की नाही. हे बघा झालं बांधून. शेतात तर काय मिळालं नाही आम्हाला, वेली फक्त बाहेर गेलेल्या ते आम्ही आत फिरवल्या. आता हे गेलेत पर्यावरती हातपाय धुवायला, आता मी पण जाते. काय मस्त वाटतंय बघा. जंगल एवढं वाढलंय की माझा घर सुद्धा दिसत नाही बघा. हे लाईटीचा पोल दिसतोय. <laughs> काठी घेऊन जाते, काहीतरी असायचं ना पायाखाली. आता हे कुठे चालले? खेकडे बघायला वाटते. हातपाय धुवत होते इकडे आणि गेले बघा कुठे ते. <laughs> अच्छा, हे बघा आमच्या मोटरचा पाईप आहे ना, त्याला दगड बांधतात आहे. तुम्हाला सांगू का, आम्हाला एक कमेंट आलं होतं मला की काकी तुमच्या घरापासून पर्या किती लांब आहे. हा बघा हा पर्या आणि हे माझं घर, हे बघा हे माझं घर आहे ना. मी इथेच अंगणामध्ये उभी राहते. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये झुलझुल जे आवाज येतं पाण्याचं ते हे पर्याचं येतं बघा. हा हा आता मी पण जाते जरा, बसते, हातपाय धुते जरा. हा मस्त वाटते, थंड थंड पाणी, एकदम पिकनिक पॉइंट आहे ना. काय पाणी वाहतंय बघा मस्त, जसं काय साबणाचा फेस आहे बघा.
हे बघा, हे आमचं अंगणातलं फणसाचं झाड आहे. छोटंसंच आहे झाड, काय मोठं नाही आहे. मग त्यावरती एक ना ही दोडक्याची वेल गेली आहे आणि त्याच्यावरती एक दोडका धरला आहे बघा. म्हणजे काढण्यासारखा नाही आहे पण धरला आहे. आणखीन दुसरीकडे पण दाखवते, पण तो आत आहे, दिसण्यासारखा नाही. हा बघा, इथे आहे एक. याची दोन दोडकी धरलेत, आणखीन दाखवते तुम्हाला मी. हे इथे कारलं धरलंय, हे बघा. हे पण मोठं नाही आहे, छोटंच आहे. आणि आता छोटी छोटी धरतात आहे ते बघा, है ना. वेलीवर फुलं तर आलेत कारल्याची, हे बघा. हे इथे भेंड्या भेंड्याचं फुल आलं होतं आणि ते जब छोटंसं भेंडं धरलंय आणि अजून आहेत भरपूर कळ्या. हे बघा, जे आता धरतात आहेत ते बघा. पाऊस संपायला आला आणि आता भाज्या धरतात आहेत, फलभाज्या, हे पालेभाजी. पालेभाजी तर कुठे दिसतच नाही हो. हे बघा, सगळं बी वाहून गेलं बघा. हे माझ्या घराच्या दरवाजाच्या समोरचं अंगण आहे, दुसऱ्या बाजूचं, दर्शनीकडचं नाही आहे. जिथे माझा गेट आहे तिकडचं अंगण आहे. मग काहीच नाही आहे बघा, है ना. सर्व धुपून गेलं हो पावसाने. हे इथे वांग पण धरलं आहे बघा. म्हणजे अशी थोडी थोडी भाजी धरलेली आहे. आम्हाला वाटलं शेतात पण धरली असेल. ह्या तर पपया, ह्या तर तुम्हाला सांगायची गरज नाही. पपया तर मला तर असं वाटतं मित्रांनो की पपया वर्षाचे बारा महिने धरतात का हो? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण का या झाडावरती ना ज्यापासून पपया सुरुवात झाली लागायला तेव्हा असं एकदा पण झालेलं नाही आहे का याच्यावरती पपई नाही आहे. हे बघा, हे सर्व आम्ही पपया काढून काढून एकदम वर शेंड्याला गेल्या आता लागत लागत. हे बघा, त्याचं कारण पण तुम्हाला सांगते मी. आम्ही टाकतो याच्या मुदाजवळ रा चुलीतली राख. इथे छोटी छोटी तेंडली पण धरलेत, ती बघा. ही बघा, इथे पण एक छोटीशी काकडी लागली आहे. हं? म्हणजे पावसामुळे तुम्ही विचार करा किती नुकसानी झाली आहे.
काका बघतात आहेत <laughs> कुठे कुठे लागले काय काकडी, हे बघा सगळं बघतात आहे. आम्ही आता आलोय घरी, तर हे म्हणतात इकडे एक छोटीशी काकडी लागली आहे. म्हटलं आपल्या यूट्यूबच्या मित्रांना दाखवूया. आहे का हो तिकडे?
नाही तरी येणार आता ते फुलं.
आता येतील. होय तेच. बघितलं किती नुकसानी झाली. पाऊस संपत आला आता, आणि आता संपता संपता कुठे कुठे फुलं येतात आहेत, कुठे कुठे एक एखादा फल जसं म्हणजे फळभाजी धरलेली आहे. आपण तर काय छोटे शेतकरी आहोत, मी तर फक्त घरच्यासाठी भाजी रुजवते, पण तुम्हाला सांगू जे मोठे मोठे शेतकरी आहे त्यांचं काय झालं असणार. हां, कोणाकोणाच्या शेतामध्ये या पावसाच्या पाण्याने भात शेती तुडून भरलेली आहे. आणि आता दिवाळीमध्ये भात कापणी होत असते, पण अजून तुम्हाला मी सांगू का आत्तापर्यंत भातावरती ना एक लोंब सुद्धा आलेली नाहीये, म्हणजे आमच्या इथे तर आलेली नाहीये. मग बघा या पावसामुळे किती नुकसानी झाली, होय की नाही. चला आता फुलं येतात आहेत, भाजी फुलं आलेत म्हटल्यानंतर भाजी लागेल, होय की नाही. त्याचं समाधान मानायचं. आता काय करायचं, देवाचं देवाची दया असेल तर सर्व ठीक होईल, होय की नाही. चला माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.